नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. राहुल गांधी याच्या वक्तव्याचा जाहीर निषेध. खेड शहर शिवसेनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी. ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांचा खेड शहर शिवसेना आणि समस्त हिंदू समाजाच्या वतीने निषेध. खेडच्या राजाचरणी शैक्षणिक साहित्याची भेट, गरजू विद्यार्थ्यांसाठी मनसेचा उपक्रम. रेल्वे स्थानकात चाकरमान्यांची गर्दी, मुंबईला जाणाऱ्या गाड्या तुडुंब. ठाकरे गटाचे रोहा तालुका शिवसेना प्रमुख समिर शेंडगे साधना कंपनीतील दुर्दैवी प्रकाराविरुद्ध आक्रमक. सविस्तर वृत्त. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरक्षणाविरोधात कथित विधानाचा राज्यभर निषेध करण्यात येत आहे. आज खेड शहर शिवसेनेच्या वतीने देखील काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. खामतळे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत खेड शहर शिवसेनेच्या वतीने राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी खेड शहर शिवसेनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
खेड शहर शिवसेनेच्या आज या ठिकाणी परवाच्या दिवशी राहुल गांधी परदेशामध्ये गेले आणि त्यांनी संविधान संपवण्याची भाषा केली. आज या भारतामध्ये एकीकडे आपल्या देशाचे पंतप्रधान संविधान दिन साजरा करतात आणि महाराष्ट्रामध्ये आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री संविधान वाचवण्याची भाषा करतात आणि त्याच ठिकाणी हे काँग्रेसचे राहुल गांधी संविधान बदलण्याचं किंवा संविधान आरक्षण संपवण्याची भाषा करून संपूर्ण समाजामध्ये जी तेढ निर्माण करण्याचे हे करतात, त्याचा खेड शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्या लोकांनी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये याच संविधान बदलणार बदलणार करून मतं मिळवली, तेच आज संविधान संपवण्याची भाषा करतायत. त्या सर्व नेत्यांचा या ठिकाणी धिक्कार करतो आणि लोकांनाही या ठिकाणी आवाहन करतो की या नेत्यांचा दुहेरी चेहरा आपण लक्षात घेऊन आपल्या विवेकबुद्धीने यापुढे मतदान करावं. जे संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न करतात असे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे या संविधानाचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी आहेत. आम्ही या ठिकाणी खेड शहर शिवसेनेच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांचा धिक्कार करतो. धिक्कार असो, धिक्कार असो,
राहुल गांधींचा धिक्कार असो.
आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधींचा
धिक्कार असो.
लोकसभेचे विरोधी नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विरोधी केलेल्या वक्तव्याचा शिवसेना RPI Athawale गटाकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरात शिवसेना RPI Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधींचा निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी केली. तसेच राहुल गांधी यांचा फोटो असलेल्या बॅनरला महिला पदाधिकाऱ्यांनी जोडे मारले. राहुल गांधी यांच्या वक्तव्याने काँग्रेसची भूमिका समोर आली असल्याचंही यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलं. राहुल गांधी यांनी बेताल वक्तव्य करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास यापुढे देखील राहुल गांधींचा जोरदार निषेध केला जाईल असंही जाहीर करण्यात आलं.
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाप्रती या देशातल्या SC, ST, OBC, NT या घटकांना खऱ्या अर्थानं संविधानामध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि असं असताना राहुल गांधीजींनी अमेरिकेमध्ये जाऊन जर का या देशाची खऱ्या अर्थानं सामंजस्य भूमिका जर निर्माण झाली तर आम्ही हे दिलेलं आरक्षण हे आम्ही रद्द करू, अशा प्रकारची जी भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थानं लोकांमध्ये आणि विशिष्ट SC, ST, OBC या समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा हा जो काय प्रयत्न आहे, खरं पाहिलं तर या देशामध्ये OBC आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे काही चाललं आहे आणि त्याच्यामध्ये हा पुन्हा मिठाचा खडा टाकण्याचं काम सन्माननीय राहुलजींनी गांधीजींनी केलेलं आहे. आणि म्हणून या वक्तव्याचा खऱ्या अर्थानं आम्ही रिपब्लिकन पार्टी आणि शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण हे कुणी संपू शकत नाही आणि थांबवू शकत नाही, कारण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानानं दिलेलं आरक्षण हे कुणी थांबवण्याचा प्रयत्न करू शकत नाही. राहुल गांधीजींनी जे वक्तव्य केलं तर आम्हाला खऱ्या अर्थानं त्याचं कुतूहल वाटतं की या देशामध्ये जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झाली आणि जवळ 60-65 वर्ष काँग्रेसने सत्ता मिळवली. मग या देशामध्ये एवढी सत्ता मिळवत असताना या देशामध्ये समानतेची भूमिका काँग्रेसनं का आणली नाही, ते अपयशी झाले आहेत. असं असताना आज त्यांना हे स्वप्न पडतंय की असं झालं तर आम्ही असं करू, आणि म्हणून हे खऱ्या अर्थानं चिडणारी गोष्ट, चिडणारं वक्तव्य हे अमेरिकेमधून जाण्याचं खऱ्या अर्थानं करणं हे चुकीचं होतं. खऱ्या अर्थानं या देशामध्ये जे काय भूमिका मांडण्याचं किंवा खऱ्या अर्थानं आपल्याला जी भूमिका मांडत असताना जे व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला खऱ्या अर्थानं दिलेलं आहे बाबासाहेबांनी, आणि म्हणून हे व्यक्ती स्वातंत्र्य दिलं असताना आपल्या देशामध्ये जे काय प्रश्न आहेत ते आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थानं आपण चर्चा केली पाहिजे, त्या प्रश्नावरती चर्चा करून त्याची सोडवणूक केली पाहिजे. विदेशामध्ये जाऊन हे संभ्रमावस्था जे निर्माण करणं हे अतिशय चुकीचं काम राहुल गांधीजीने केला आहे, म्हणून त्याचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत.
नवी मुंबई वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहात ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी समस्त हिंदू धर्मीयांचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता, उर्मिला माता तसेच स्वामी समर्थ यांच्याविषयी अवमानकारक आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यामुळे समस्त हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या असल्याने ठिकठिकाणी त्यांचा निषेध नोंदवला जातोय. आज खेड शहर शिवसेना आणि खेडमधील समस्त हिंदू समाजाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांचा जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक अधिवेशन घेतलं गेलं आणि तिथे ज्ञानेश महाराव नावाचे कोणतरी फडतूस माणूस हिंदू देवदेवतांवर आणि स्वामींवर, स्वामी समर्थ महाराजांवर अगदी आक्षेपार्ह वक्तव्य करून हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याचं काम केलंय. आणि त्या मंचावर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज आणि राष्ट्रवादीचे नेते माननीय शरद पवारजी तिथे उपस्थित असताना सुद्धा अशा प्रकारची वक्तव्य हा ज्ञानेश महाराव करतो. ह्याचा आम्ही हिंदू समाज म्हणून आणि स्वामी भक्त म्हणून धिक्कार करतो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
ज्ञानेश महारावचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. ज्ञानेश महाराजचा धिक्कार असो.
मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रात सर्वत्र मुस्लिम समाजाच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. खेड शहरातील अल्सफा वेलफेअर फाउंडेशन कडून देखील शनिवारी खेड शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी शिबिराला भेट देत शुभेच्छा दिल्या. माध्यमांशी बोलताना त्यांनी रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा नाव न घेता जाहीर निषेध व्यक्त केला.
करतो आणि ते पण हे आपल्या अल्सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमशी आहे.
अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्राभरच आज हा उपक्रम, रक्तदान शिबिराचा उपक्रम चालू आहे, सुरू आहे.
हां, एक अल्सफा कोकणी न्यूज.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. विशेषतः पैगंबराच्या जन्मदिनानिमित्त हा उपक्रम संबंध महाराष्ट्रामध्ये घेण्याचं काम अनेक आमच्या मुस्लिम बांधवांनी हातामध्ये घेतलेलं आहे. तर एक गोष्ट मला इथे सांगायला हवी आज मुद्दाम, मधल्या काळामध्ये एक साधू, त्यांचं नाव मी घेत नाही आता इथे, पण त्यांनी जे पैगंबरांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय निषेधार्ह आहे, अतिशय निषेधार्ह आहे वक्तव्य ते. कुणालाही कुणाच्या धर्मावरती बोलण्याचा अधिकार नाही, कोणी कुणाच्या धर्मामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून मुस्लिम धर्मगुरूंनी हिंदूंच्या वती बोलू नये आणि हिंदूंच्या धर्मगुरूंनी मुस्लिमांच्या वती बोलू नये. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि हा सगळा भारत देश, हा सगळा हिंदुस्थान सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून आपला एकत्रित ठेवायचा आहे. तेव्हा अशी वक्तव्य करून त्यांनी मुस्लिम समाजाच्या ज्या भावना भडकवलेल्या आहेत किंवा भावना खेळलेल्या आहेत, भावना दुखावलेल्या आहेत, त्याचा मी तीव्रपणे आक्षेप घेतोय आणि निषेध देखील करतोय.
Thank you.
आज हा उपक्रम आपण हातामध्ये घेतला, आपल्याला सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. या रक्तदान शिबिरामध्ये ज्या रक्तदात्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान सगळ्यामध्ये, हे सगळ्या श्रेष्ठदान आपण देऊन अनेक लोकांचे आपण प्राण वाचवत आहे. मोठं काम आपण या ठिकाणी करत आहे. पुन्हा पुन्हा तुम्हाला खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद, खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी हा काय उपक्रम हातामध्ये घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबासकी थाप. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
खेड शहर शिवसेनेच्या वतीने लहान मुलांसाठी रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी खेडमधील विविध शाळांमधील मुलांनी सहभाग घेतला. प्रशालेतील शिक्षकांनी या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना सहकार्य केलं. खेड नगरपालिका मैदान येथील खेडचा महाराजा मंडपामध्ये सदर स्पर्धा संपन्न झाली. यावेळी या स्पर्धेला आणि या लहान मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदमांनी उपस्थिती दर्शवली आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक देखील केलं. याप्रसंगी खेड शहर शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
जरा मॅडम.
तुझं कुठं आहे? तुझं कुठं आहे? तुमच्या सगळ्यात लवकर दिलं तुम्ही. वा वा, तुला पण दिले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून खेडचा राजा सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाच्या वतीने गणेश भक्तांसाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. यंदा गणपती चरणी फुलं, दुर्वा, पेढे प्रसाद न वाहता शैक्षणिक साहित्याचं अर्पण आपण करावं, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल, असे आवाहन मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. या कार्यक्रम प्रसंगी Lions Club Khed, press club Khed यांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपले जे खेडच्या राजाची प्रतिष्ठापना झालेली आहे, आज या मंडपामध्ये आम्ही एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या बाप्पाला दर्शन घेण्यासाठी किंवा बाप्पाच्या चरणी लोक श्रीफळ, फुलं, उदबत्ती किंवा प्रसाद घेऊन या ठिकाणी येतात आणि मग हा प्रसाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती देवाच्या चरणी अर्पण केला जातो. हा आम्ही समाजामध्ये प्रसाद वाटतोच, परंतु आम्ही आजच्या या बाप्पाच्या साक्षीनं या ठिकाणी आपल्याला एक आवाहन करीत आहे की आपण बाप्पाच्या दर्शनाला येताना शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असलेल्या वह्या, पेन, पुस्तकं अशा पद्धतीची जे काही शैक्षणिक साहित्य आहे हे बाप्पाच्या चरणी या ठिकाणी घेऊन या. बाप्पाचं आपल्या सर्वांमध्ये लक्ष आहे. समाजामध्ये असे जे गरजवंत विद्यार्थी आहेत या गरजवंत विद्यार्थ्यांना हे सगळं शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी पोहोचलं जाईल असं एक सामाजिक उपक्रमाचा आजचा हा दिवस आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि म्हणून आमची सगळीच मंडळी आहेत, लायन्स क्लबचे सगळे पदाधिकारी आहेत, प्रेस क्लबचे सगळे पदाधिकारी आहेत, आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो आहे की खेडच्या राजाच्या आपण दर्शनाला ज्यावेळेला याल त्यावेळेला विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक जे साहित्य आहे हे साहित्य या ठिकाणी बाप्पाच्या चरणी आपण ते अर्पण करा. हे समाजातला विविध घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी करू अशी विनंती करण्याकरता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रार्थना करत आहे. धन्यवाद.
विद्यानायक गणेरायाला सकलमती प्रकाशू असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आजच्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा म्हणजे खेडचा राजा इथे जो वैभवजींनी नवीन जो संकल्प, जो उपक्रम सुरू केला आहे तो त्या गणेशाचं वर्णन आणि तो गणेशोत्सव सार्थ करणारा ठरतोय. सकलमती प्रकाशू, प्रत्येक त्या त्या मतीमध्ये प्रकाश पडला पाहिजे, विद्येचा प्रकाश पडला पाहिजे. हीच विद्येच्या देवी पूजा असावी, हीच विद्येच्या देवाकडे आराधना असावी. या अर्थाने हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे आणि या उपक्रमाला प्रत्येकाने भरभरून प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्या सर्व बांधवांची शैक्षणिक गरजा पूर्ण होतील आणि प्रत्येक मती प्रकाशित होईल. गणरायाला वंदन करताना या अत्यंत चांगल्या उपक्रमाचं मी स्वागत करतो आणि मी स्वतः सक्रियपणे त्या उपक्रमाचा भाग होईल. धन्यवाद.
नमस्ते, मी लायन रोहन विचारे. आज छत्रपती शिवाजी चौक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लाडका बाप्पाचा विराजमान झालेला आहे आणि एक स्तुत्य असा उपक्रम वैभवजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारत आहे. एक गोरगरीब मुलांना शैक्षणिक साहित्याचा लाभ व्हावा या उद्देशाने आज या ठिकाणी आपण बघत असाल की त्यांनी लोकांनी नारळ, फुलं किंवा अगरबत्ती हे न वाहता बाप्पा हा विद्येचा रूप आहे आणि त्या विद्येच्या रूपाला अनुसरूनच या ठिकाणी येणाऱ्या भाविकांनी या नवसाला पावणाऱ्या राजाला आपण दान म्हणून शैक्षणिक साहित्य या ठिकाणी डोनेट करावं आणि ते आलेले शैक्षणिक साहित्य ते तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत आणि त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद म्हणून लायन्स क्लबने आज या ठिकाणी शैक्षणिक साहित्य दान स्वरूपात दिलेलं आहे. तसेच मी खेडवासियांना आव्हान करीन, आपण या ठिकाणी आवर्जून भेट द्या व भेट देताना तुमच्या परीने तुम्हाला जमेल तसं दान म्हणून शैक्षणिक साहित्य या ठिकाणी द्या, जेणेकरून गोरगरीब जनतेच्या मुलांना त्या ठिकाणी त्याचा उपयोग होईल, हे मी आवाहन करतो. धन्यवाद.
शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी खेड शहरातील गणपतींचं दर्शन घेतलं. तसेच त्यांनी काही घरात देखील सदिच्छा भेट दिली. खेडमधील शिवनेरी नगर, भरणे येथील शिवनेरीचा राजा, थामटे येथील गणेश नगरचा राजा आणि कासाराळीमधील कवळे मॅडम, अश्विनी वडके आणि वाणीपेठ येथील कानडे भाभी यांच्या घरी जाऊन त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि घरगुती गणरायाचं दर्शन घेतलं. शनिवार 14 सप्टेंबर रोजी Rotary English Medium School Khed येथे राष्ट्रभाषा हिंदी पखवाडा कार्यक्रमाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्यासह सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. हिंदी दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी हिंदी विषय शिक्षक प्रशांत भारदे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. तसेच शाळेतील गार्गी आंग्रे, समता धुत्रे, वैदेही चव्हाण आणि ईशा या विद्यार्थिनींनी हिंदी राष्ट्रभाषेच्या प्रगतीचा इतिहास आणि हिंदी भाषेचं महत्त्व सांगणारी भाषणं सादर केली.
शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी हिंदी कथा आणि गीतं सादर करून हिंदी दिनाच्या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. राष्ट्रभाषा हिंदी पखवाडा कार्यक्रम रोटरी शाळेमध्ये 14 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. या अंतर्गत हिंदी विषयावर आधारित सुंदर हस्ताक्षर, निबंध लेखन, स्वरचित कविता सादरीकरण, हिंदी सुविचार यासारख्या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी यांनी हिंदी दिन पखवाडा कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. 5 दिवसांचं गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर चाकरमानी परतीच्या प्रवासाला लागले आहेत. त्यामुळे खेड रेल्वे स्थानकात प्रचंड गर्दी दिसून येते. खेड रेल्वे स्थानकात काल संध्याकाळपासूनच बाप्पांना निरोप देऊन पुन्हा मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांचा ओघ दिसतोय. गणेश उत्सवादरम्यान खेड, दापोली, मंडणगड या ठिकाणी आलेले गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देऊन पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना होऊ लागले. यासाठी कोकण रेल्वे प्रशासनानं देखील उत्तम व्यवस्था केली. 13, 14 आणि 15 या 3 दिवसासाठी खेड येथून एक विशेष रेल्वे गाडी मुंबईच्या चाकरमान्यांसाठी सोडण्यात येते. त्यामुळे तळ कोकणातून येणाऱ्या बऱ्याचशा रेल्वे गाड्यांवर पडणारा प्रवाशांचा भार हा विशेष रेल्वेमुळे कमी झालाय. चाकरमानी परतीच्या प्रवासाला कोकण रेल्वेवर अवलंबून असल्याचं स्पष्ट चित्र दिसतंय. कोकण रेल्वे मार्गावर नियमित धावणाऱ्या रत्नागिरी दादर मांडवी एक्सप्रेस, सावंतवाडी दिवा, कोकण कन्या, तुतारी एक्सप्रेस या गाड्यांव्यतिरिक्त काही गणपती स्पेशल गाड्या देखील सोडण्यात आल्या. खेड स्थानकात खेड तालुक्यासह दापोली आणि मंडणगड तालुक्यातील अनेक गावातील चाकरमान्यांनी मुंबईकडे जाण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. मुंबईला जाणाऱ्या सर्वच गाड्या थेट राजापूरपासून भरून येत असल्याने आरक्षित डब्यात खेड स्थानकातून चढणं देखील मुश्किल झालंय. मात्र कोकण रेल्वेच्या या निर्णयाचा खेड, दापोली आणि मंडणगड वासियांना चांगला फायदा झालाय. दापोलीमधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. पांगरी महाकाळवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. यामध्ये अध्यक्ष बृहस्पती महाकाळ, उपाध्यक्ष सुनील कांबळे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपण हा पक्ष प्रवेश करत असल्याचं मत या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. रायगडच्या रोहा धाटाव औद्योगिक वसाहतीतील प्रख्यात साधना कंपनीत ODB 2 या प्लांटमध्ये वेल्डिंगचं काम सुरू असताना एक मोठा स्फोट झाला. या स्फोटात 3 कामगार ठार झाले आणि 3 जखमी झाले. त्यामुळे धाटाव औद्योगिक वसाहतीतील कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला. ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समीर शेंडगे यामुळे आक्रमक झाले आहेत. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याचा थेट आरोप समीर शेंडगे यांनी केलाय. कंपनी कामगारांच्या जीवाशी खेळते, जोपर्यंत सेफ्टी मॅनेजर रजेवर आहेत, गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही आणि वेळ पडल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा तालुका प्रमुख समीर शेंडगे यांनी दिलाय.
स्फोट झाला ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे. गेल्या कित्येक वर्षामध्ये आपण बघत गेलो तर धाटाव MIDCमध्ये सातत्याने स्फोट होत गेलेले आहे. कुठंतरी हलगर्जीपणा ह्या कारखान्यांमध्ये होत आहे. तुम्ही बघायला गेलं तर साधना कंपनीमध्ये जो काय स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये 3 जे काही कामगार बंधू आमचे गेले त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला वाईट वाटतो ह्याच्यामध्ये. पण हे का गेले ह्याचा पण कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण बघायला गेलो जो इन्सिडेंट घडला त्याच्यानंतर लगेच जे KT कुट्टी नावाचे प्रोडक्शन मॅनेजर आहेत त्यांनी लगेच संध्याकाळी सगळ्या वर्कर लोकांना बोलवलं आणि त्याच प्लांटमध्ये पुन्हा ती बॅच सुरू करायला प्रयत्न केला. पण कोणी वर्कर लोक ते इन्सिडेंट झाल्यामुळे कोणी आले नाही. पण सकाळी त्यांनी दुसरी माणसं आणून ती बॅच पुन्हा त्याच प्लांटमध्ये सुरू केली. म्हणजे हा केवढा मोठा गुन्हा आहे बघा ह्याच्यामध्ये. म्हणजे ह्यांना कुठलीही माणुसकी राहिलेली नाही या साधना कंपनी ह्याच्यामध्ये. कुठलाही शेवटी परप्रांतीय असो किंवा कोण असो, एक तो एक नागरिक आहे किंवा तो आपल्यातलाच एक माणूस आहे, त्यांना पण न्याय भेटला पाहिजे कुठल्या गोष्टी ह्याच्यामध्ये. आणि मी असं ऐकतोय का आता हे ह्याच्यामध्ये ह्या कुट्टीवरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे कंपनीच्या वतीने. कॉन्ट्रॅक्टरचा काय रोल आहे ह्याच्यामध्ये आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे ह्याच्यामध्ये, पण कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या जे काय कामगार बंधू आमचे गेलेले आहेत त्यांना पण योग्य ती भरपाई, त्यांचे शेवटी मुलं बाळं आहेत, त्यांचा कुठे संसार आहे, त्यांना पण योग्य ती भरपाई कंपनीने कुठल्याही परिस्थितीत दिली पाहिजे. ह्याच्याबद्दल शिवसेना ह्या कामगारांबरोबर आणि कंपनीतल्या कामगारांबरोबर शेवटी आम्हाला पण वाटतो कंपनीतला कारखाना शेवटी वाचला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये. पण ह्या कुट्टीसारखे जर अधिकारी असतील, त्यांचा वय वर्ष 58, त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे, पण कंपनीने त्यांना 1 वर्ष पेरोलवर घेतले, त्यामुळे कुठलाही नॉलेज नसताना हा माणूस कामगारांच्या जीवाशी खेळत आहे. पहिला कुट्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं शिवसेनेचं म्हणणं आहे. सेफ्टी मॅनेजर एक 8 दिवसाच्या रजेवरतीच होते, मी तेच सांगतोय. सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना ह्यांनी काम काढायलाच नको पाहिजे होतं. हा लोकांच्या जीवाशी खेळ आहे. हा कुट्टी नावाचा गृहस्थ हा प्रत्येक कामगाराला तिथे हॅरेसमेंट करतो. आज आम्ही जे काही बोलतोय ते सगळं अभ्यास करून बोलतोय आहे, आम्ही सगळी माहिती घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या कुट्टीचा रोल अत्यंत तिथं हे आहे, खूप कामगारांना छळणूक करतो, कुठेही घाईघाई करतो. आणि हे असा हा पहिला अपघात नाही, पण कामगारांचं असं म्हणणं आहे का कुट्टी जर असेल तिथे तर अजून असे कित्येक अपघात त्या कंपनीमध्ये घडतील. ह्याच्यामध्ये कुठलाही सेफ्टीचा रूल ह्या कंपनीमध्ये फॉलो केला जात नाही आहे. कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं पोलिसांकडे मागणं आहे. नाही झालं तर शिवसेना स्टाईलनी नक्की तिथे आम्ही आंदोलन करण्यात येईल.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.